आता एक धक्कादायक बातमी समोर येते, कारण की विद्येचं शिक्षण देणारा शिक्षकच हनीट्रॅपमध्ये अडकल्याचा प्रकार समोर आलाय. हनीट्रॅपमध्ये अडकून शिक्षकाला अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन 12 लाखांची खंडणी मागितली आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार शिक्षकाची फेसबुकच्या माध्यमातून एका मुलीशी मैत्री झाली. त्यानंतर मुलीने शिक्षकाला धुळ्यामध्ये भेटायला बोलावलं. यावेळेस मुलीने विवस्त्र अवस्थेत शिक्षकासोबत व्हिडिओ बनवले आणि तिघे जण घरात घुसले आणि 12 लाखांची खंडणी मागितली. हा सगळा प्रकार शिक्षकाने पोलिसात सांगितल्यानंतर चौघांना खंडणीची रक्कम घेताना अटक करण्यात आलेली आहे. आता एक धक्कादायक बातमी समोर येते, कारण की विद्येचं शिक्षण देणारा शिक्षकच हनीट्रॅपमध्ये अडकल्याचा प्रकार समोर आलाय. हनीट्रॅपमध्ये अडकून शिक्षकाला अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन 12 लाखांची खंडणी मागितली आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार शिक्षकाची फेसबुकच्या माध्यमातून एका मुलीशी मैत्री झाली. त्यानंतर मुलीने शिक्षकाला धुळ्यामध्ये भेटायला बोलावलं. यावेळेस मुलीने विवस्त्र अवस्थेत शिक्षकासोबत व्हिडिओ बनवले आणि तिघे जण घरात घुसले आणि 12 लाखांची खंडणी मागितली. हा सगळा प्रकार शिक्षकाने पोलिसात सांगितल्यानंतर चौघांना खंडणीची रक्कम घेताना अटक करण्यात आलेली आहे.